नमस्कार, विश्व न्यूज मराठीमध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. एच एम पी व्हीचा भारतामध्येही प्रवेश. बंगळुरूमध्ये दोन तर गुजरातमध्ये एक अशा तीन बाळांना विषाणूंची लागण. मात्र विषाणू चीनमधल्या विषाणूपेक्षा जरा वेगळा. छगन भुजबळ मंत्री धनंजय मुंडेंच्या पाठीशी. सरपंच हत्या प्रकरणामध्ये आरोपींना फाशीच व्हावी, पण आरोप सिद्ध नसताना राजीनामा मागणं चुकीचं, भुजबळांचं स्पष्टीकरण. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आवाज उठवणाऱ्या लोकप्रतिनिधींना बीड परळीच्या गुंडांकडून धोका. शरद पवारांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. लोकप्रतिनिधींना पोलीस सुरक्षा पुरवण्याची केली मागणी. संतोष देशमुखांची झालेली हत्या ही जाती पलीकडचा विषय आहे. वाल्मिकी कराडवर हत्येचा गुन्हा दाखल करा, अशी मागणी छत्रपती संभाजीराजे यांनी राज्यपालांकडे केली आहे. महाविकास आघाडीच्या आणखी सहा पराभूत उमेदवारांकडून उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल. बाबा सिद्दीकी हत्येप्रकरणी क्राईम ब्रांचकडून मकोका कोर्टात आरोपपत्र दाखल. सिद्दीकींच्या हत्येमागे एक नाही तीन कारणं असल्याचा आरोपपत्रात उल्लेख. मुंबईस्थित हॉटेल ताजमध्ये सापडल्या एकच नंबर प्लेटच्या दोन गाड्या. दोन्ही गाड्या अर्टिगा मॉडेलच्या. अधिक तपास मुंबई पोलीस करत आहेत. इमर्जन्सी चित्रपटाचा मार्ग अखेर मोकळा. अनेक अडथळे पार करत हा बहुप्रतीक्षित चित्रपट सतरा जानेवारीला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. प्रदर्शनापूर्वी नव्या ट्रेलरनं सोशल मीडियावर धुमाकूळ घातलाय. अभिनेते अनुपम खेर, श्रेयस तळपदे, मिलिंद सोमन आणि विशाख नायर यांच्या दमदार भूमिका प्रेक्षकांची उत्सुकता वाढवत आहे.